नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ मित्रांनो आज आपण पाहणार आहोत संत कानोपात्रा आणि पांडुरंग यांची कथा पंढरपूर पासून सात कोसांवर मंगळवेडे गावात राहणाऱ्या धनाढ्य श्यामा नायकिणीची कानोपात्रा ही मुलगी वडील अर्थात कोण ते माहीत नव्हतं पण श्यामाचा असा अंदाज होता की गावचा नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर तिचा पिता असावा लहानपणीच तिच्या पायात बांधले गेलेले चाळ कोण कौतुकाचे नव्हते तर वैशारुतीला अपरिहार्य असं नृत्य शिकवण्यासाठी होते रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असं वातावरण अवतीभोवती होतं आईचा आग्रह तसाच होता पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता कानोपात्रा रूपावती होती तितकीच बुद्धिमानही होती ती मेनका अप्सरेचा अवतार असल्याचं लोककथांमधून मांडलं गेलंय गायन आणि नृत्यात तिने अगदी लहान वयात प्रावीण्य मिळवलं होतं हळूहळू तिचं कला नैपुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली तिची आई अत्यंत धनवान गणिका होती महालासारखा त्यांचा भव्य प्रासाद होता अनेक दासी तिच्या सेवेला तत्पर होत्या श्यामाने कान्होपात्रेच्या शिक्षणाची चोख व्यवस्था केली होती कान्होपात्रेने आपला गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा राजदरबारी रुजू व्हावं असं श्यामाला वाटत होत तर कानोपात्रेला त्याची किळस वाटत होती मुलीच्या रूपगुणांना योग्य असा पुरुष कानोपात्रेला मिळावा असं श्यामाला वाटत होत पण कान्होपात्रेने आईला स्पष्ट सांगितलं की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहीन विवाह हो करेन ही अट अर्थात कठीण होती मंगळवेड्याचा एक धनाढ्य व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर कानोपात्रेवर पडली त्याने कानोपात्रेचं नाचगानं बघण्यासाठी इच्छा व्यक्त केली श्यामाने काहीतरी सांगून कानोपात्रेला कसबस सदाशिव समोर आणलं त्याची विषारी नजर तिच्यावर पडली याच्या नीच माणसाच्या इच्छे खातर आपण गायन नृत्य करणार नाही असं तिने त्याच्या तोंडावर सांगितलं भडकलेल्या सदाशिवने सूडसत्र सुरू केलं ती त्याची मुलगी असल्याचं श्यामाने सांगून पाहिलं पण तो इतका वासनांध झाला होता की खोट असल्याचं त्याने म्हटलं श्यामा आणि कानोपात्रेचा छळ सुरू झाला वैभव ओसरलं त्याच्या विरुद्ध न्याय कोण देणार अखेर श्यामाने त्याची माफी मागितली त्याने तीन दिवसात कानोपात्रेला आपल्या समोर आणून उभं करण्याचा हुकूम दिला या संकटाने कानोपात्रा डगमगली नाही ती देवासमोर हात जोडून जप करू लागली रात्रभर ती जप करतच होती पहाटे डोळा लागला आणि भजन टाळांचा गजर ऐकून कानोपात्रेला जाग आली वारकऱ्यांची एक दिंडी आषाढी निमित्त भजन गात पंढरपुरात चालली होती त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिने पक्का केला तिची म्हातारी दासी हौसा वारकरी होती बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवाने तिला दिली होती हौसाच्या संगणमताने तिने फाटके विटके कपडे घातले आणि ती पंढरपूरला निघाली तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेडे सोडलं यापुढे रूपवती तरुण कानोपात्रेने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसांबून आपला जीवनक्रम ठरवला पंढरपूरला आल्यावर तिने पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी ती संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणाशी एकाग्र झाली आपलं सगळं अस्तित्व विठ्ठोबाच्या पायी समर्पित करून तिने त्याचं दास्यत्व पत्कारलं कानोपात्रात स्वरचित अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले तिथे येणारे सारे विठ्ठलावरच्या प्रेमामुळेच येत होते त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडला वृद्ध हौसाबाईने कानोपात्रेसाठी आणि स्वतःसाठी एक झोपडी बांधली कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख करत असे पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी लोकांना वाटे ती देवाचं वेळ घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोर आहे कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली लोक तिचा आदर करू लागले भोगविलासाची इच्छा तिला नव्हती मूळचा ओढाच परमार्थाकडे असल्याने तिच्या ध्यानी मनी विठ्ठल राहू लागला मन त्याच्या चरणी एकाग्र होऊ लागले एके दिवशी एका इस्माने यवनी बादशहा जवळ कानोपात्रेच्या लावण्याचे वर्णन केले बादशहाने दूध पाठवून तिला घेऊन यायला सांगितले कान्होपात्रेला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते कानोपात्रेला म्हणाले बादशहाने तुला बोलावले आहे चल आमच्यासोबत जर तू आली नाही तर आम्हाला तुला जबरदस्तीने न्यावे लागेल घाबरलेली कानोपात्रा बोलली थांबा मी माझ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन येते थे। कानोपात्रा थेट मंदिरात गेली आणि डोके टेकून विठ्ठलाचा धावा करू लागली पांडुरंगा माझे रक्षण कर सर्वांच्या मदतीला तू तु धावून येतोस मग माझ्या मदतीला का येत नाही जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सर्व तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल आता माझा अंत पाहू नकोस असे म्हणत कानोपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागले पांडुरंगा मी माझ्या आशा इच्छा सर्व सोडल्या आहेत आता तरी घेई कानोपात्रे कानोपात्रेस हृदयास ही कानोपात्रेची विनवणी फळाला आली कानोपात्रेचे शुद्ध हरपले आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिने वर उचललेच नाही विठ्ठलाच्या चरणी तिने प्राण सोडला मंदिराच्या पुजाऱ्यांनी हे पाहिल्यावर त्यांनी घाई गडबडीने कानोपात्रेला देवळाच्या आवारात दक्षिणदारी पुरले आणि काय चमत्कार लगेच तेथे तरटीचे झाड उगवले विठ्ठल मंदिराच्या आवारात आजही तेथे तरटीचे झाड आहे कानोपात्रेला मंदिरात समाधी घेण्याचे भाग्य लाभले विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकाच संताची समाधी आहे ती म्हणजे संत कानोपात्रा सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीच अशक्य होत कुणी गुरु नाही काही परंपरा नाही भक्तीचं वातावरण नाही अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने ईश्वर प्राप्ती करून घेतली म्हणून कानुपात्रा अद्वितीय ठरते तिच्या भक्तीमुळे समाजही तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि तिला संतपद मिळालं धन्यवाद